नमस्कार मित्रांनो, तर आजचा ब्लॉग आहे उज्जैन स्पेशल. ॲक्च्युअल आम्ही लोक म्हणजे मी आणि माझ्या मामांचा मुलगा, आम्ही असं डिसाईड केलं नव्हतं की उज्जैनला यायचं आहे. खूप वेळपासून प्लॅनिंग चालू होती, जवळजवळ 2 महिने 3 महिने झाले असतील. आम्ही विचार करतोय की आपल्याला उज्जैनला जायचं आहे, कसं जाऊया, असं जाऊया, तसं जाऊया, या सगळ्या गोष्टी, कोण कोण येणार, कसं येणार, या सगळ्या गोष्टी आम्ही प्लॅन करत होतो. पण जेव्हा पण आम्ही प्लॅन करतोय काही ना काही गोष्टींमुळे अडतच आहे, आम्हाला यायला जमलंच नाही किंवा सुट्टी नाही भेटली. तर बेसिकली मला सॅटर्डे संडे सुट्टी आहे. तर अनमोल घरी आला आणि त्यांनी विचारलं की काय करायचं, कुठेतरी जाऊया. दुपारी आमचा प्लॅन झाला, एका ठिकाणी जाऊन आलो आम्ही. नंतर बोललो की सॅटर्डे संडे काय शिर्डीला वगैरे कुठेतरी जाता येईल. तर मग असंच डोक्यात विचार आला की उज्जैनला जाऊन येऊया. तर जसंच उज्जैनला जाऊन यायचं अशी वार्ता झाली, त्यानंतर मग आम्ही लगेच ट्रेन आहे का, बस आहे का, काय अवेलेबिलिटी आहे का, जाण्याची सोय आहे का, या सगळ्या गोष्टी बघितली आम्ही. तर आम्हाला एक दुरंतो एक्सप्रेस आहे, त्या एक्सप्रेसचे डिटेल्स भेटले की ती गाडी आहे, AC गाडी आहे पूर्ण आणि सुपरफास्ट आहे. तर रात्री 11 वाजता जी गाडी आम्ही पकडली, विदाऊट तिकीटच आम्ही ती गाडी पकडली. विचार केला TC भेटतील, TCंना आम्ही जे काय असेल ते फाईन वगैरे भरून मग आम्ही येऊ आम्ही. तर त्याच प्रकारे आम्हाला TC भेटली, आम्ही फाईन भरली आणि आम्हाला जागा भेटली. त्यांनी सीट दिली नाही, त्यांची जी जागा असते म्हणजे जे कॅन्सल केलेले तिकीट्स असतात त्यानुसार मग आमच्या दोघांसाठी 2 तिकीट त्यांनी अरेंज केले. आम्ही रात्री 11 वाजता गाडी पकडली, सकाळी 8 वाजता पोहोचलो. एक तासभरासाठी तुम्ही बघू शकता इकडे मागे हा जो हॉटेल आहे, तासभरासाठी 400 रुपयाला रूम घेतला आहे. आंघोळ वगैरे, आता माझी आंघोळ आणि मी फ्रेश वगैरे झालो आहे, अनमोल आंघोळ करतोय. त्याचा झाल्यानंतर मग आम्ही दर्शन करू. आणि प्लॅन केलं आहे की आम्ही Omkareshwar ला जाऊन येऊ. पण ॲक्च्युअल प्रॉब्लेम असा झाला आहे की omkareshwar इथून 150 किलोमीटर बहुतेक आहे, 3.5-4 तासाची जर्नी आहे. आणि आम्ही असं प्लॅन केलं की आज रात्रीच पुन्हा आम्ही मुंबईसाठी निघू. आमचं असं नेहमीच असतं, म्हणजे आम्हाला कुठे जायचं असेल ना तर प्लॅन केल्यानंतर आम्हाला जाता येतच नाही. जर आम्ही प्लॅन केलं नाही तर आम्ही कसंही करून कधीही आणि लवकरात लवकर, म्हणजे आता आजची जर्नी आहे, मंडेला माझं ऑफिस आणि त्याचं ऑफिससुद्धा आहे. सॅटर्डेला आम्ही बसलो, संडेला सकाळी म्हणजे आता पोचलो, आता संडेलाच रात्री आम्ही निघू आणि मग पुन्हा आपला मुंबईला उद्या सकाळी पोचायचा प्रयत्न आहे आणि पोचूसुद्धा. तर कसा कसा करून आम्ही आलो मी तुम्हाला दाखवतो. ट्रेनमध्ये बसायची जागा नव्हती जेव्हा TC आम्हाला जागा बघत होता किंवा ते येतात आधी सगळ्या गोष्टी चेक करतात, कोण आलंय कोण नाही आलंय, प्रत्येकाचे तिकीट्स वगैरे बघतात. तोपर्यंत कमीत कमी 1 ते 1.5 तास आम्ही जे AC attendant असतात ते AC अटेंडंटच्या जागी जाऊन बसलो होतो. मग त्यानंतर TCने आम्हाला जागा दिली. पण सगळ्या गोष्टी रीतसर झाल्यात, म्हणजे निवांत झाल्यात, काही घाई नाही आहे, कोणत्या गोष्टीचा इश्यू नाही आहे.
ट्रेन पण भेटली, निवांत भेटली, AC train भेटली, आम्ही निघून आलो, सगळ्या गोष्टी निवांत झाल्यात. तर आता दर्शन घेऊन फक्त सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आता इथलं दर्शन घेऊ लवकरात लवकर आणि तिथून आम्ही Omkareshwar ला जाऊ. तो जागी असे ठेले आहेत, तुम्ही बघू शकता. पुरी भाजी आहे, चहा आहे, पोहे आहेत, खूप साऱ्या गोष्टी खाण्याच्या खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होतील इकडे. क्या क्या है अपने पास खाने के लिए?
समोसा, कचौरी, पोहा, ढोकला, सब्जी, पूरी, पराठे, छोला भटूरा, दूध, कॉफी, चाय, जलेबी.
ओके, तर हे मंदिराच्या जास्त लांब नाही आहे, खूप सारे तुम्हाला खाण्याचे ऑप्शन्स भेटतील. इकडे शॉल्स आहेत, लहान मुलांचे कपडे आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर जस्ट पोहे वगैरे खाऊन झाले आणि पोहे खाल्ल्यानंतर आपल्या मुंबईच्या पोह्याची टेस्ट आणि इंदोर म्हणजे मध्य प्रदेशच्या पोह्याची टेस्ट खूप डिफरंट आहे. म्हणजे पोह्याची टेस्ट अशी आहे की जसा कचोरीचा मसाला असतो ना आतमध्ये, त्या कचोरीच्या मसाल्यासारखे, म्हणजे स्वीट, थोडं तिखट, अशा वेगळ्याच पद्धतीचे पोहे. तरी आम्ही आता पोहे वगैरे खाऊन निघालोय दर्शन करण्यासाठी. चप्पल स्टँड आहे इकडे फ्री, बघू शकता डिस्प्ले. तर अशी एंट्री आहे इकडून, त्या साईडने आम्ही आलो आणि मग यानंतर इकडे सुविधा आहे, फुल पॉझिटिव्ह वाईब्स. आणि मंडे नाही आहे, संडेला आम्ही दर्शन घेतोय. मंडेला कसंही करून घरी पोचायचं आहे. आम्ही अशा पद्धतीने प्लॅनिंग केले, बघूया हे कसं होईल, कारण ज्या गाडीने आम्ही आलो त्याच गाडीचं आम्हाला आता तिकीट भेटते, पण ते वेटिंग लिस्टला आहे आता पण. मग असंच काहीतरी सेम जुगाड करून जावं लागेल. जास्त गर्दी नाही आहे, पण यांनी लाईनची अरेंजमेंट खूप मस्त केली आहे. म्हणजे खूप जास्त चालायला आहे, अर्धा किलोमीटर तरी आम्ही चालत आता मंदिरापर्यंत पोहोचू. त्यांनी लाईन जे झिगझॅग असतं ते मॅनेज करण्यासाठी जे बॅरिगेट्स लावलेले असतात हे खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेले आहे. तर ते खूप एक चांगली गोष्ट केली त्यांनी.
जय महाकाल. तर फायनली आमचं महाकालचं दर्शन झालेलं आहे. अवघ्या एक तासात आमचं दर्शन झालं, म्हणजे जास्त गर्दी नव्हती त्या ठिकाणी, पण शेवटी महाकालचा बुलावा आला होता आणि आम्ही लवकरात लवकर आलो इकडे. म्हणजे कसा तरी प्रयत्न केला, गाडी नाही काही नाही, सगळ्या गोष्टी आम्ही जुगाड केलं. जय महाकाल भाई.
जय महाकाल.
खूप मजा आली आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहे. तुम्ही सुद्धा इकडे जरूर या. आता आम्ही इकडून प्रयत्न करतोय की omkareshwarला जायला आणि omkareshwarला जाण्यासाठी बहुतेक इकडून बस आहे, त्या सगळ्या गोष्टी बघायला लागेल कसं जाता येईल, काय जाता येईल. तर आता आमचा प्रयत्न तेच चालू आहे. आता 11:15 वाजलेत, 11:20 झालेले आहेत. जय महाकाल भाई, जय श्रीराम. तर आमचा आता 11:15 झालेले आहेत, 11:20 वगैरे. तर आमचा प्रयत्न तेच चाललाय की इकडून आम्ही omkareshwarला कसं जाता येईल लवकरात लवकर. तर बघूया कसं जाता येईल. तर उज्जैनवरून तुम्हाला अशी टेम्पो बस सेवा सुद्धा आहे आणि अशी ही इको गाडी तुम्हाला दिसते सगळीकडे. तर इको गाडी सुद्धा आहे. पर सीट 250 रुपये त्यांनी घेतले. तर ते आता आम्हाला घेऊन चालले आहेत omkareshwarला. तर आता आम्ही omkareshwarवरून रात्री आमची इंदोरवरून ट्रेन आहे. तिकीट वगैरे काढलीच नाही आहे, पण जे काय आपण जसं मुंबईवरून आम्ही बसलो आहे त्याच पद्धतीने आम्ही इकडून सुद्धा जाणार आहे. तर 10 मिनिटासाठी या हॉटेलवर हॉल्ट घेतलं त्यांनी फ्रेश वगैरे होण्यासाठी, आणि तिकडे आम्हाला 1-1.5 तास दर्शन करायला लागेल आणि तिकडून इंदोर बहुतेक 2 तासाची जर्नी आहे. तर आम्हाला आता वाजले तर 1:30 आणि पोचता पोचता बहुतेक 4 वाजतील, 4-4:30. दर्शन करून आम्हाला कोणत्याही परिस्थितीत 9 वाजता, 9 वाजायच्या आधीच इंदोर स्टेशनला पोचावं लागेल त्या ट्रेनमध्ये जर बसायचं असेल तर. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट त्यामध्ये हे नाही आहे, म्हणजे तिकीट नसल्यामुळे मग परत आपल्याला ते जे काही TC आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी परत मॅनेज करायच्या आम्हाला. तर आता सध्या आम्ही आलोय, बघूया इथे काय खायला आहे, छोट्या मोठ्या गोष्टी खाऊ. सकाळी पोहे खाल्ले, इथलं टेस्ट वेगळं आहे, आपल्या मुंबई किंवा महाराष्ट्राच्या पोह्याची टेस्ट वेगळी आहे, पण ठीक आहे. आता काय आहे दुसऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी ते बघू. थोडं पेटपूजा करून मग आपण Omkareshwar साठी असंही निघालोय. मी तुम्हाला दाखवेन ऑन the way गाडी जाते रस्ते. आता 70 किलोमीटर सरळ रस्ता आहे, त्यानंतर भैया बोलतायत की 70 किलोमीटर नंतर थोडासा रस्ता घाटातला आहे. खूप घाई घाई करून आणि खूप प्रयत्न करून आम्ही आलो आहे Omkareshwar ला. संध्याकाळचे 6 वाजलेत. खूप हॉल्ट घेतले, म्हणजे काहीतरी खाण्यासाठी हॉल्ट झाला, कोणी कपडे आणले नव्हते तिकडे चेंज करायला किंवा काय, जे पॅसेंजर आम्ही सीट वाईज बसलो होतो 250 रुपये, तर ज्यांचे ज्यांचे इश्यू होते प्रत्येकाचे सॉल्व्ह करत करत शेवटी आम्ही 6 वाजता Omkareshwar दर्शन करून आता आम्हाला पुन्हा इंदोरसाठी निघायचं आणि 9 ते 10 वाजेपर्यंत पोहोचायचंच आहे. काही शकता इकडे नर्मदा नदी आहे आणि या नदीमध्ये बोटिंग वगैरे करतात. हे बोटिंग आहे, हे पहा तुम्ही, धरण दिसेल, हे धरण आहे आणि हे आहे omkareshwar मंदिर. खूप सुंदर अशी जागा आहे. समोरच omkareshwar मंदिर आहे, पण वेळ नसल्यामुळे जाता येणार नाहीये आणि आम्ही प्लॅन ड्रॉप केलाय आतमध्ये जायचा, कारण आता सध्या 6 वाजलेत आणि कॅब वगैरे निघता निघता 7 वाजतील आणि मग साठी आम्हाला काय बस मिळणार नाही आणि मग आमची पुढची जर्नी ही राहून जाईल, कारण आम्ही प्लॅन केलेला नाहीये या सगळ्या गोष्टी, तर आम्हाला त्यानुसारच लवकरात लवकर निघावं लागेल. आता Omkareshwar वरून आम्हाला 140 रुपीजमध्ये ही बस आहे जी फुल आहे. आता ऑलमोस्ट ही 5 मिनिटात निघेलच. तर 6:30 झालेत आणि पोचता पोचता 3 तास तरी पकडा. आमची बस कॅन्सल झाली, ट्रेन कॅन्सल झाली, सगळ्या गोष्टी कॅन्सल झाल्यात, पण तरीसुद्धा आम्ही आता बस ट्रेन नाही भेटत आहे, काहीच नाही भेटत आहे, सगळे फुल झालेत. दुपारी बघितल्या त्यावेळी सगळे होते, म्हणजे तिकीट वगैरे अवेलेबल होते, पण आम्हाला कधी पोचणार काय पोचणार हे ठाऊक नव्हतं, त्यामुळे मग आम्ही आत्ता बुक केलं. तर त्यामुळे आता 10 वाजलेत आणि आम्ही बसचा वेट करतोय. बसच्या केबिनमध्ये बसून आम्ही चाललोय. केबिन सीट तिकीट बुक केली आहे.
ठीक है, बगैर बोले 5 दे देना।
ही केबिन सीट आहे आणि यामध्ये आम्ही चाललोय.
अब अपने बंद कर दिया रास्ते काम है ना, अपने गाड़ी वाड़ी अब आ गई अपने पास दो तीन राजकोट मोरबी अहमदाबाद लाइन वाली, अब अपन छोटा अहमदाबाद।
फर्स्ट आहे.
तर मित्रांनो, आत्ता जस्ट आम्ही 11 वाजलेत आणि विक्रोळीला पोचलोय. त्यांनी आम्हाला आमच्या घराच्या इकडेच, म्हणजे माझी बिल्डिंग या साईडलाच आहे, तर आमच्या बसचा, ट्रेनचा, आमच्या जर्नीचा विषय एकदम हार्ड झालेला आहे आणि अनप्लॅन ट्रिप ही सक्सेसफुल झालेली आहे. काय बोलतो भाई?
एकदम फुल ऑन.
एकदम अनप्लॅन म्हणजे वन साइड ट्रिप झालेली आहे आणि मिनिमम खर्चात आम्ही आलेलो आहे आणि तेही 2 दिवसात रिटर्न, जे आम्ही विचार केलेला.
कुठे आमचा सॅटर्डेचा फिरायचा प्लॅन होता आणि कुठे पोहोचलोय.
तर thank you so much video लास्टपर्यंत बघितल्याबद्दल. असंच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.